नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. वास्तविक आजचा जो डेट आहे तो म्हणजे 23 ऑगस्ट 2024. नीट UG counselling प्रोसेसच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रक्रियेमधील सर्वात महत्त्वाचा दिवस. आज मी तुम्हाला सर्वांना लास्ट रिमाइंडर देण्यासाठी आलेलो आहे. तर MBBS, BMS, BUMS, BDS, BHMS किंवा physiotherapy, audiotherapy, speech therapy, occupational therapy या सर्वांसाठी एकत्रितरित्या महाराष्ट्र राज्याची जी प्रक्रिया सुरू असते त्याचं रजिस्ट्रेशन पहिलं करणं गरजेचं असतं. ती प्रक्रिया 17 तारखेपासून आज 23 ऑगस्ट 2024च्या संध्याकाळीपर्यंत आपल्याला मुदत रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये जे काही रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला 3 पानाचं जे काही आपल्याला प्रिंट येते ते आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 1000 रुपयाची एक सेपरेट फीस भरलेली किंवा 6000 रुपयाची प्रिंट भरलेली आपल्याला एक पेपर पण आपल्याकडे असणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा फॉर्म भरले जातात आणि त्याची प्रिंट काढली जात नाही, ती प्रिंट काढणं महत्त्वाचं आहे. या निमित्ताने हे आपल्या सर्वांना सांगतोय. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांनी सध्या फॉर्म भरलेला आहे त्याला ॲप्लिकेशन रिपोर्ट असं म्हणतो. म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याला ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांना CET sale application report असं म्हणतो, की जे आपल्याला कोणतंही ॲडमिशन असू द्या, मॅनेजमेंटचं असू द्या किंवा गव्हर्नमेंटचं असू द्या किंवा जे काही अलॉटमेंट झाल्यानंतर हे 3 पानाचं ॲप्लिकेशन रिपोर्ट आपल्या सर्वांना आवश्यक असतो आणि एक पेजचं जे फीस भरलेलं सुद्धा आपल्याला आवश्यक असतं. त्यासाठी आपल्या जर केलेलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुमचा ॲप्लिकेशन रिपोर्ट आणि प्रिंट जी त्याची प्रिंट काढून घ्या. त्याचे 3 पेजेस असतात. त्याचबरोबर एक जे काही तुमचं फीज पेमेंट भरलेलं आहे त्याचा पण रिपोर्ट तुमच्याकडे तयार हवा. आजच्या या निमित्तानं पेमेंट स्लिप आणि ॲप्लिकेशन रिपोर्ट या संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला देण्यासाठी आहे. महाराष्ट्र राज्यामधील ज्या सर्व मॅनेजमेंट कोटा, मेरिट कोटा, MBBSचे गव्हर्नमेंट, त्याचबरोबर प्रायव्हेट, BMSचे गव्हर्नमेंट प्रायव्हेट आणि BMS, BUMS, BHMS management quota सर्वांसाठी एकच रजिस्ट्रेशन करावं लागत असतं. हे रजिस्ट्रेशन पहिल्या राऊंडच्या अगोदर होतं आणि ती रजिस्ट्रेशनची प्रोसेस आज संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत सुरू आहे, रात्रीपर्यंत. ज्या विद्यार्थ्यांनी केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी सर्व रजिस्ट्रेशन करून घ्या आणि ज्यांना करायचं राहिलेलं आहे आणि काही समजत नाही अशा विद्यार्थ्यांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती फोन करा, आम्ही तुम्हाला संपूर्ण सिस्टम करून देण्याचा प्रयत्न करू. आपला पेड काउन्सिलिंगचा प्रोग्रामसुद्धा सुरू आहे, ज्या विद्यार्थ्यांना यामध्ये यायचं आहे त्यांनी येऊ शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून हा जो टुडेज अपडेट आहे 2024च्या 23 ऑगस्टचा टुडेज अपडेट आहे, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.